श्रीराम. रामकथा प्रिय अंजनी तनया, आता बहु सत्वर यावे, करा अलंकृत आसन शुभ हे, दिधले आम्ही सद्भावे. अध्याय 30वा. श्री विघ्नहारकाय नमः. सीतेची आज्ञा आणि श्रीरामाची आण पाळून हनुमंत एका झाडावरती बसून पुच्छानं सर्व झाडांच्या वरची फळं खाऊन झाडं उपटून टाकत वनाचा विध्वंस करून फळे खाऊन तृप्ततेची ढेकर दिली. एकनाथ महाराज लिहितात की वनातील फळांचं भाग्य मोठं की भगवंताच्या म्हणजे श्रीरामाच्या अनुसंधानामध्ये फळं खाताना पिकलेली फळं रामार्पण, पाडाची फळं कृष्णार्पण आणि कच्ची फळं ब्रह्मार्पण करत गटागटा खात होता. मटामटा मिटक्या मारत अत्यंत सावधानतेनं खात होता. नारळी, केळी, पोकळी, ताल, तमाळ, खजूर हे सर्व वृक्ष उपटून टाकले. युद्ध होईल असं वाटून हनुमंतानं शिळा, पाषाण, वृक्ष जमा केले. वृक्ष उपटून खाली टाकत असताना वनचर जागे झाले. वनाचा झालेला विध्वंस पाहून वनचर ढाल, तलवारी, गोफण, गुंडूळ, दगड, धोंडे घेऊन हनुमंताला टपून मारू लागले आणि त्यांना पकडून रावणाकडे घेऊन जायचे. हे पाहून हनुमंत अत्यंत कोपले आणि त्यांनी 14 सहस्र वनकरांचा पुच्छाला बांधून सागरामध्ये फेकून दिलं. ज्या राक्षसीनी सीतेला छळलं त्यांनाही मारलं आणि ते पाहून राहिलेल्यांची भीतीने गाळण उडाली आणि त्यांची अत्यंत दुर्दशा होऊन रडत ओरडत बोंबलत हे रावणाकडे गेले. तेव्हा रावणानं अत्यंत भरवशाचे 80 सहस्र किंकर हनुमंतांना बांधून आणण्यासाठी पाठवले. अपार शस्त्रांचा वर्षाव करू लागले. हनुमंतानं पुच्छाच्या आघाताने शस्त्रांचा संहार केला आणि ते ऐकून रावण मनामध्ये दचकला. प्रहस्तसुत जंबूमाळीला रावणाने पाठवले आणि कपिला गळ्याला पाश बांधून आण आणि नाही आणलंस तर तुझ्या मुखाला मूत्र लावून वपन करेन आणि नासिका छेदेन. तेव्हा जंबूमाळी अत्यंत क्रोधाने कपीवरती शरसंधान करू लागला. मारुती सतत रामनामामध्ये असल्यानं त्याला एकही बाण रुतेना. त्याने एक मोठी शिळा जंबूमाळीवरती टाकल्याने तो मूर्छित झाला. हनुमंत गदागदा हसू लागला आणि मला तुझे बाण रुजत नाहीतच, पण ते तुझाच प्राण घेऊ पाहतात. तेव्हा जंबूमाळी जागा होऊन आता आपण परत गेलो तर रावण दंडील आणि म्हणून त्यानं एक परिघ नावाचे विशेष आयुध हनुमंतावरती सोडलं आणि त्यांनी हनुमंत आकाशामध्ये उडाला. परिघ त्याच्या मागे लागले. हनुमंताला आश्चर्य वाटून विचारात पडला. स्वर्गातही हाहाकार उडाला. परत परीघ पाठी येतो तोच हनुमंतानं आपल्या पुच्छानं धरून आवळलं. तेव्हा ती वनदेवी श्रीरामभक्त हनुमंताला शरण येऊन शरणागताला मारू नकोस म्हणून विनवू लागली आणि आम्ही युद्धामध्ये श्रीरामाला सहाय्यभूत होऊ असं म्हणाल्या.
सीता आमची आदिशक्ती आहे, तिला रावण गांजतो आहे आणि तुला सहाय्य करू. तेव्हा हनुमंतानं आपल्या पुच्छाची स्तुती करून आभार मानले. परिघ हनुमंताच्या हातामध्ये आलेला पाहून रावणाच्या अधर्मामुळे ते घडतं आहे असा विचार करतो तोच परिघ शरीरावरती येऊन कोसळला. ना शिर ना धड ना अस्थि अव्यक्तामध्ये विलीन झाला. जंबूबाणी मारला गेला. हे पाहून रावणाला अत्यंत क्रोधही आला आणि भयभीतही झाला. त्यानं अत्यंत महावीर रणशूर प्रधानपुत्र 10,000 पाठवले आणि हनुमंतानं पुच्छाद्वारे एक पर्वत उमळून त्याचा घात केला. तो सर्वजण निमाले. रावणाला काळकृतांत आला असं वाटून अत्यंत चिंतेमध्ये पडला. परत रावणाने अत्यंत चपळ असे 5 रणयोद्धे 4 दिशांना 4 आणि एक आकाशी हनुमंताला मारण्यासाठी पाठवला. परत हनुमंताने 5 जणांना आपल्या पुच्छाने आवळून मारले. हे पाहून रावण आणि प्रधान भीतीने चळचळ कापू लागले आणि रणचतुर अखया कुमाराला आता पाठवतो. अखया अधांतरी शस्त्रे अस्त्रे चालवण्यामध्ये अतर्क्य होता. दशाननाने आज्ञा देताच निशाणे वाजंत्रीच्या गरजामध्ये येऊन रणामध्ये मारुतीला बाणांनी वेढून टाकले आणि वानर मेला असं म्हणून सिंहनाद करू लागले, वाजंत्री वाजवू लागले. तोच मारुतीनं आपल्या पुच्छानं सर्व शस्त्र पिष्ट करून टाकली. सर्व सैन्याला सटा सटा मारून रथ आकाशामध्ये उडवला. मारुती आणि अखयाने युद्ध सुरवर देखील विस्मयाने पाहू लागले. हनुमंताने अखयाच्या पायाला धरून गरगरा फिरवत त्याच्या हाडांची रांगोळी झाली. अखयाची समाप्ती होऊन हनुमंताची अगाध कीर्ती झाली. रावणाला आपला पुत्र गमावल्याचे फार वाईट वाटले. पुढे पुत्रशोकाने रावण मूर्छित झाला. सावध होऊन अशोकवन आता शोकस्थान झालेले आहे. अखयानंतर युद्धाला पाठवण्यासाठी कोणी दिसेना तेव्हा हनुमंताचा सूड घ्यायला स्वतःच निघाला. तेव्हा इंद्रजित म्हणाला, पालेखैर वानराला मारायला लंकेश्वरांना जाणं योग्य नाही. मी तुझा घरगुती सेवक नाही. मारुतीला न मारता अखयाला बांधून तुझ्या पुढे आणीन आणि रावणाला मारुतीला न मारता गळ्याला बांधून तुझ्या पुढे आणीन. रावणानं इंद्रजिताला आज्ञा देताच सर्व सैन्य असा शस्त्रांच्या सह वाजत गाजत निघाले. इंद्रजित उत्साहानं निघाला. तो त्याला काही अपशकून झाले. नग्न कुमारी पाठीमागे शिंकली. रावण मनामध्ये दचकला. इंद्रजिताला आशंका पडली. ब्रह्माला भविष्य विचारले. तो म्हणाला, या युद्धामध्ये यश अपयश दोन्हीही आहे.
इंद्रजित हनुमंताला बद्ध करून आणेल. जय जयकार करत इंद्रजिताने ब्रह्माला नमस्कार केला. हनुमंत आपले पुच्छ रणामध्ये नाचवत राक्षसांच्या वरती मी रुधिर, मांस आणि भक्षण देईन आणि ह्या भाजी भाकरीची न्याहारी करावी. पुढे नरकेसरी श्रीराम येऊन भोजन देईल, म्हणजे पंचधारी निवतील. इंद्रजित येताच तिथं आपल्या अकराळ विक्राळ दाढा आणि भयानक रूपाची असाळी येऊन ज्यानं अखयाचा घात केला त्याची मी होळी करीन म्हणून पुढे आली. तोच मारुतीनं अत्यंत छोटे रूप धारण करून तिच्या तोंडातून पोटात गेला आणि हे असाळीला कळलंही नाही. बेंबीपाशी फोट पाडून मोठा झाला आणि भुभुक्कार करू लागला. असाळीचा निपात झाला आणि आता इंद्रजिताचाही घात होईल म्हणून भीतीनं रावण चळचळ कापू लागला. आता इंद्रजित हनुमंत युद्ध होईल, सावधानतेनं ऐकावं. या ठिकाणी भावार्थ रामायण सुंदरकांडातील ब्रह्मलिखित हनुमान असाळी वधो नाम 30वा अध्याय समाप्त झाला. अध्याय 31वा. श्री भवानी शंकराभ्याम नमः. असाळीचा वध झाल्यामुळं हनुमंताला अतिशय आनंद झाला. अजून राक्षस मारण्यासाठी वन वाट वाट पाहत होतं. इंद्रजिताला गांजवून त्याचे गर्वहरण करीन. श्रीरामाने माझे मनोरथ पुरवण्यासाठी खरोखरच इंद्रजित आपल्या सैन्यांसमवेत तिथे आला आणि हनुमंत स्वानंदाने नाचू लागले आणि पुच्छाशी एकांत करून जो जो लढायला रणात येईल त्याला नगरामध्ये न पाठवता जो शरण येईल त्याला मोठेपणा देऊन न मारावे असा पुच्छाशी गोड गोष्टी करत असताना सुग्रीवानं उठून लक्ष्मणाचे चरण धरले आणि इंद्रजित हनुमंताचं रण संपूर्ण वाचावं म्हणून विनंती केली. तेव्हा सर्व माकडे लक्ष्मणाच्या तोंडाकडं युद्धाच्या गोष्टी ऐकायला पाहत राहिली. कपीचा पुरुषार्थ ऐकायला श्रीरामही अतिशय उल्हासाने बसले. लक्ष्मण वाचू लागला. सर्व वानरांनी उत्साहाने टाळ्या वाजवल्या आणि आम्हाला जे आवडतं आहे तेच रघुनाथांनाही आवडतं आहे म्हणून अत्यंत सावधतेनं सौमित्राचे पत्रवाचन सर्वजण ऐकू लागले. इंद्रजित निशाणे भेरी गज भेरी घेऊन रणतुरे गाजवत आला. एकटे वानर असंख्य वीरांच्यामुळे काय करणार म्हणून वानरासमोर येऊन शरवर्षाव करू लागला. त्या धनुष्याच्या टणत्कारानं गिरिकंदर अंबर दुमदुमलं. इंद्रजित वीर दुर्धर होता. कपिनं भुभुक्कार करताच सप्तसागर उचंबळले, खवळले आणि ध्यानामध्ये असलेले शंकर दचकले. सुरासुर थरथर कापू लागले. नक्षत्रे तुटून पडू लागली. भूते कपीच्या आरोळीनं थरथर कापू लागली. तो भद्रकाली तिनं आश्वासन दिलं की हनुमंत कृपाळू आहे, तुम्हाला भय नाही. भुभुक्कार ऐकून इंद्रानं रणामध्ये रथ आणला. कपीनं पुच्छाची गुढी उभारून आवडीने रणामध्ये नाचू लागला. एक रावण राजकुमार आणि दुसरा रामदूत वानर, दोघेही अतिप्रबळवीर, समान बळ, समान शीळ, दोघेही संग्राम कुशल, दोघेही रणामध्ये अत्यंत चपळ समोरासमोर आले. महावीर अशा दोघांचा द्वंद्व पाहायला आकाशातून देवसुरवर, सिद्ध, गंधर्व, नाग, किन्नर, ऋषी, गणपती, शंकर आणि इंद्रही आले. रावणपुत्र इंद्र आणि मारुती यांचं तुंबळ युद्ध चाललेलं होतं. दोघेही काळाग्निरुद्र, काळकृतांत, अत्यंत दुर्धर असे महावीर युद्धाला भिडले. जणू काही एक शंकर एक त्रिपुर असे वीर क्षणामध्ये भूतळात तर क्षणामध्ये नभोमंडळात तर क्षणामध्ये समुद्रजळात भिडू लागले. इंद्राच्या पेक्षा अत्यंत चपळ मारुती कोणालाही आवरेना. कोणाला अंगठा दाखवत अंग अंग खाजवत पाषाणांचा वर्षाव तर इंद्रजित बाणांचा वर्षाव करू लागला. दोघांचा बरोबरीने युद्धाचा कडकडाट होऊ लागला. जो जो इंद्रशस्त्रांचा वर्षाव करी ते ते मारुती पुच्छाने तोडून टाकी. मारुतीच्या पुच्छानं इंद्रजिताचे सर्व सैन्य जर्जर झालं. सर्व सैन्याभोवती पुच्छाचा वेढा घातला. पळायला वाटच ठेवली नाही. शस्त्रास्त्रे, बाण, कपटानेही मारुती रणामध्ये आवरेना. तेव्हा इंद्रजिताला चिंता वाटू लागली. चिंताग्रस्त इंद्राला पाहून वानर म्हणाला, तू शिळा शिखरे वगैरेने मारू नकोस, तर ज्या बाणाने तू इंद्रजिताला जिंकलेस त्या बाणाने या वानराला दंडून विजयाचा गजर कर. ज्या बाणाने देवांना बांधले बंधनात पाडलेस ते मारून विजयाची गुढी उभा कर. हे ऐकताच इंद्रजित अत्यंत कोपून निर्वाण शस्त्रांचा महाघोर मांडला. इंद्रजिताने मारक शक्ती वापरल्या, पण रामनामाच्या आवर्तनानं मारुती निशंक स्थितीमध्ये राहिला. इंद्रजिताचं निर्वाण बाण वरचेवरती झेलून वाकुल्या जाऊ लागला. इंद्रजिताच्या कोपाचा भडका उडून बाणकोटांची शरवृष्टी करू लागला. तो सर्व बाण मारुतीने कवळून गगनामध्ये उसळी घेतली आणि त्याच बाणांचा वर्षाव इंद्रजिताच्या सैन्यावरच करू लागला. इंद्रजिताच्या बाणानं भीतीनं सुरवर चळचळा कापायला लागले, पण या निधड्या मारुतीच्या पुच्छानं सर्व धनुष्यांचा भंग केला. इंद्रजित रथासकट वर उडाला. रथाचा भंग झाला. सर्व मंत्रयुक्त बाण मारुतीने व्यर्थ केले. दिव्य शस्त्रही व्यर्थ गेली. इंद्रजितानं धाक घेतला. जीवाला धुकधुक लागली. शस्त्रास्त्रांची गती खुंटल्यावर शरीर शक्ती शरीरशक्ती पाहू म्हणून मल्लयुद्ध खेळू लागले. उरी शिरी कोपरी घात करू लागले. तो दूध तूप खाणारा राजकुमार आणि मी पालेखैर वानर असा समोर ये म्हणून घातावर घात मारुती इंद्रावरती करू लागला. तो रुधिर ओकून भोवळ येऊन इंद्रजित मूर्छित पडला. इंद्रजिताला मारण्याचं काम लक्ष्मण करणार आहे म्हणून त्याला तसेच सोडून दिले. तो दोष भूतलावर ऋषीश्वर श्रीरामाचा वानर विजयी झाला आणि म्हणून जय जयकार करू लागले. थोडा सावध होऊन इंद्रजित लज्जायमान होऊन अत्यंत उद्विग्न झाला. हनुमंताची धैर्यवृत्ती, शौर्यशक्ती, संग्रामगती अगदी अतर्क्य होती. इंद्र विचार करू लागला, मी इंद्राला युद्धात जिंकले म्हणून माझे नाव इंद्रजित पडले. मी एक मोठा वीर हा मनाला अत्यंत अभिमान होता. तो या वानरानं तृणासमान केलं. वानराला बांधण्यासाठी कुठलीच वृत्ती उपयोगी होत नाही. मला मिळालेल्या वरानं मारुती मला मारुती मारू शकणार नाही, पण मला धरून रामाकडे नेले तर सर्व वानर माझी विटंबना करतील. रावणाने सीता आणली याचा बदला घेऊन माझा अपमान करेल. पूर्वी अंगदानं रावणाच्या ह्याच्यामध्ये खेळणं म्हणून पाळण्याला बांधलेलं होतं. मग पौलस्तीनं विनंती केल्यावर सोडून दिलं. दाढी मिशा कापून त्याची फजिती करून पाठवलं होतं. तशीच माझीही फजिती होईल. आपल्या पुच्छानं धरलं तर माझा कैवार घ्यायला कोणीही येणार नाही म्हणून इंद्रजिताला चिंता पडली आणि हनुमंताला चुकवून अशोकवनातील एका बिळामध्ये लपण्यासाठी अंतर्धान पावला. युद्धातून पळण्यासाठी पळण्यापाठी लागू नये हे स्वधर्मयुद्ध आहे म्हणून इंद्रजिताला मारले नाही. तेव्हा पुच्छ म्हणाले, इंद्रजित दमल्यावर तू भागलास, मला युद्धाची आज्ञा दे. असं म्हणताच हनुमान खवळून भुभुक्कार करू लागला. राक्षस खवळले. हनुमंत येतो आहे हे पाहताच सर्वजण एक होऊन शस्त्रांचा मारा सुरू केला. बाणांनी पृथ्वीला खिळवून ठेवलं. आकाशातही शस्त्रे मावेनात आणि हनुमंत शस्त्रामध्ये बुडून गेले. हनुमंत युद्धामध्ये अत्यंत निर्ढावले होते. राक्षसांनी शस्त्रे हाणताच त्याचं पीठ होत होतं. त्याचा संहार करायला अत्यंत खवळलेला हत्ती, रथ, अश्व आपापसामध्ये युद्ध करतात, पण हनुमंताचं युद्ध भिन्न प्रकारचं होतं. हनुमंताचं पुच्छ हत्तींच्याही हाडाचा चुरा करत होते. रणामध्ये हाहाकार माजला. परत एकदा भुभुक्कार करताच रणामध्ये हलकल्लोळ उठला. राक्षस भीतीने मुतू लागले. काहींचे प्राण गेले. राक्षसांना पुच्छांचा वेढा घालून आतील राक्षस मारून टाकले. पुच्छा नगरामध्ये पुच्छ नगरामध्ये गेले. लोक राक्षस भीतीने लपून बसले. कोट्यानुकोटी रथांचा चुरा झाला. प्रेतांच्या दरडी झाल्या. मेद मांसांची दुर्गंधी सुटली. भूते शांखिणी डाकिनींना अतिशय आनंद झाला. ते ओंजळीने रक्त पिऊ लागले. मांसांचे गोळे आनंदाने भक्षण करू लागल्या आणि खूप दिवसांची इच्छा पूर्ण केलीत म्हणून नाचू लागल्या आणि हनुमंताला रणामध्ये विजयी हो म्हणून लोटांगण घालू लागल्या. हे सर्व वर्णन ब्रह्मलिखित ऐकून कपी सैन्याला हर्ष झाला. आमचा हनुमान शूरवीर आहे. त्यानं राक्षसांची रणामध्ये रांगोळी केली. सुग्रीव राजानं द्रव्याची ओंजळ करून हनुमंतावरून ओवाळून टाकली आणि त्याला आलिंगन देऊन तू कपिकुळाचा विसावा आहेस, श्रीरामाला सुखी केलंस, तुझ्यामुळंच आम्हाला यश लाभणार आहे. अंगदाला पण स्फुरण येऊन हनुमंताला खांद्यावर घेऊन आनंदानं नाचू लागला. हनुमंताचं चरण धरून आणि स्मरण करून मी आता सर्वांना मारेन असं म्हणाला. ब्रह्मलिखित हनुमंताचे अगाध चरित्र ऐकून श्रीराम विस्मित होऊन हनुमंताला आलिंगन दिले. परमामृताचं अभिसिंचन करून नेत्रांनी हनुमंताला आपलेसे केले. नभी सुरगण देखील विस्मित होऊन हनुमंत अत्यंत भाग्यवान आहे की त्याला रघुनंदनाची कृपा लाभलेली आहे. हनुमंताला आलिंगन दिल्यावर राम श्रीरामता आणि कपी आपली वानरता विसरून अत्यंत आल्हादाने एकात्मता पावले. नित्य दृढ सुख कोंदाटले. घनदाट ज्याला आदी मध्य आणि अंत म्हणजे शेवट नाही, जिथं श्रुती नाही मौन पडले तिथे मारुती पावतो. हनुमंताची भक्ती सार्थकी होऊन तीही लोकांमध्ये कीर्ती झाली. हनुमंताचं भजन भक्तीने रघुनंदन सुखावले. त्याच्या पायी ब्रह्मज्ञान लागतं. नित्य श्रीरामस्मरण, नित्य श्रीराम नाम भजन करावं आणि हरिभजनातच ब्रह्मज्ञान प्राप्त होईल. या ठिकाणी भावार्थ रामायण सुंदरकांडातील ब्रह्मलिखित इंद्रजित अपमान हनुमंत पराक्रम वर्णन नावाचा 31वा अध्याय संपूर्ण झाला. अध्याय 32वा. श्री हनुमते नमः. ब्रह्मलिखित वर्णन लक्ष्मण पुढे वाचू लागले. श्रीराम लक्ष्मणाला राक्षसांच्या राशी रणात पडल्यावर पुढं काय झालं ही कथा ऐकीन श्रीरामांचे वचन ऐकून श्रीरामाला आल्हाद झाला, सुग्रीवाला आल्हाद झाला. सर्व वानरांना हर्ष होऊन हनुमंताचा प्रताप आवडीने ऐकायला बसले. इंद्रजिताचा गर्वहरण करून सैन्याचा नाश केल्यावर हनुमंत आपल्या पुच्छाचा वेढा काढून बसला. पुढचे युद्ध करायला रावण कोणाकोणाला धाडतो आहे याचं निर्धारण करायला सावधपणानं बसला.
उरलेले सैन्य रडत आणि कुंथत रणामध्ये वानर मारेल म्हणून भयानं पळत सुटले. रावणाकडे जाऊन वृत्तांत सांगू लागले. सर्व सैन्यांचा नाश झाला. घरोघरी बोंब उठली. रावणानं परनारी चोरून आणली म्हणूनच सर्व राक्षस सैन्यांचा नाश झाला. रणामध्ये रावण मरता तर सर्व लंका स्वस्थ राहिली असती. अखयाचा कैवार घेऊन आलेल्याला इंद्रजिताचा हनुमंताने खवळून घात केला अशी राक्षसांनी बोंबाबोंब सुरू केल्यावर रावण हडबडला. इंद्रजिताचा ठाव ठिकाणा लागेना आणि त्यामुळं तो मेला आहे का जिवंत आहे हेही समजेना. रणामध्ये शोधायला जावे तर राक्षस कपिपुच्छाला घाबरू लागले. भूतानी प्रेतांना खाऊन टाकले. त्यामुळं इंद्रजिताचे काय झाले ते कळेना. ज्येष्ठ पुत्र रणामध्ये मारला गेला असं वाटून रावण तोंडामध्ये धूळ घालून दाहीमुखी शंख करू लागला. अति दुःखानं आक्रंदून गडबडून लोळू लागला. केस मोकळे सुटले. 20 डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. कपाळे बडवून घेऊ लागला. वानरापाशी कोणताच पुरुषार्थ चालेना म्हणून लंकापती अतिदुःखी झाला. ब्रह्माला पाचारण करून कपिला इंद्रजित बांधून आणील हे तू दिलेले वचन खरे कर असं म्हणू लागला. आम्ही तुझीच संतती आहोत, मला माझा पुत्र भेटव म्हणून चरण धरले. तेव्हा ब्रह्मा अशोकवनामध्ये जाऊन सर्व वृत्तांत घेऊन वानराने अति गांजल्यानं इंद्रजित गुप्त ठिकाणी लपून बसला आहे असं सांगितलं. जय जय रघुवीर समर्थ.